आमचं फायनल कोल्हापूर काँग्रेसकडे, बदल्यात सांगलीची जागा शिवसेनेला, संजय राऊतांनी जागा वाटपाचं गणित सांगितलं. महाविकास आघाडीचे जागावाटप पूर्ण झालेलं असून कोल्हापूरची जागाही काँग्रेसला देण्यात येणार आहे, त्या बदल्यात सांगलीची जागा ही शिवसेनेला देण्यात येणार असल्याचं शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. तसेच सध्या शिवसेनेकडे असलेली रामटेकची जागा ही काँग्रेसला देण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. सांगलीमधून डबल केसरी चंद्रहार पाटील हे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं निवडणूक लढवतील असं याआधीच उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे आता सांगलीसाठी आग्रही असलेल्या काँग्रेसची भूमिका काय असेल हे पाहावं लागेल. जागा वाटपाची चर्चा पूर्ण झालेली आहे. त्यामध्ये सांगलीची जागा ही शिवसेना लढवणार असून त्या बदल्यात रामटेकची जागा काँग्रेसला दिली जाणार आहे. कोल्हापूर ही आमची सिटिंग जागा आहे, ती जागा काँग्रेसला देण्यात येणार आहे. कोल्हापुरातून शाहू महाराज हे आमचे उमेदवार असतील. कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा ही शिवसेनेला देण्यात येईल. त्या ठिकाणी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित केली आहे. येत्या दोन दिवसात उद्धव ठाकरे हे सांगलीमध्ये जाणार आहेत. त्या ठिकाणी चंद्रहार पाटलांसाठी ते सभा घेणार असून पदाधिकाऱ्यांची बैठकही घेण्यात येईल. हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी यांच्याशी चर्चा सुरू आहे. तसेच प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत काँग्रेसची चर्चा सुरू आहे अशी माहिती संजय राऊत यांनी दिली.
जागा ही काँग्रेसला देण्याचं निश्चित झालं. ही चर्चा संपली तिथे. कोल्हापूरच्या बदल्यात SANGLI शिवसेनेकडे राहील. कोल्हापूरच्या बदल्यात SANGLI शिवसेनेकडे राहील. कोल्हापूर ही आमची सिटिंग जागा होती आणि सांगलीमध्ये आम्ही चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी यांना माननीय उद्धव साहेबांनी उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. तसं आता प्रत्यक्ष पण अप्रत्यक्षपणे. आणि मला वाटतं दोन दिवसातच सांगलीमध्ये उद्धवजी चालले सभेसाठी, चंद्रहार पाटलांच्या प्रचार सभेसाठी मिरजला मोठी सभा आहे, तिथे चाललेले. आता पुन्हा पुन्हा बैठका होणार नाही ते तेव्हा स्पष्ट झालं. कोल्हापूरची जागा छत्रपती श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना द्यायचं ठरल्यामुळे महाविकास आघाडी ती काँग्रेसच्या माध्यमातून त्यांना गेल्यावरती पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही सांगलीतली जागा घेतली. हातकणंगले आमच्याकडे आहे बाजूला. राजू शेट्टी यांच्याशी त्या संदर्भात आमच्याशी चर्चा सुरू आहे.
प्रकाश आंबेडकरचा शेवटी काय एकंदरीत चार जागा.
प्रकाश आंबेडकरांच्याशी काँग्रेस पक्ष चर्चा करतोय, इतर काही आमचे प्रमुख नेते चर्चा करतायत. प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे काल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.